नाही, आवाज येते का नाही, ऑडिओ बरोबर आहे का नाही, ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर सर्वात अगोदर नमस्कार, मी स्वाती, तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे biggest textile manufacturing company Ajmera फॅशनमध्ये, जिथे तुम्हाला भरपूर कलेक्शन पाहायला मिळत आहे. तर इथे आपण आलेले लेहंग्याच्या कलेक्शनमध्ये. ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता, तुम्हाला गरारा किंवा गाऊन वगैरे किंवा असे फॅन्सी व्हेरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. अगदी छान व्हेरायटीची कमी इथे बिलकुल पण तुम्हाला कमी महसूस नाही होणार आहे, तसे हे कलेक्शन राहणार आहे. पाहू शकता, नेट फॅब्रिकमध्ये पाहिजे किंवा तुम्हाला सिल्कमध्ये पाहिजे असेल किंवा तुम्हाला जॉर्जेट फॅब्रिकमध्ये पाहिजे असेल किंवा तुम्हाला अशा पद्धतीची वेल्वेट बेसमध्ये पाहिजे असेल तर लेहंग्याचे कलेक्शन भरपूर आहे, तुम्ही पाहू शकता. इथे तुम्हाला ब्रायडल पण मिळणार आहे, गलीज पण मिळणार आहे आणि जर तुम्हाला हेवी कॉन्सेप्टमध्ये पाहिजे असेल ते सुद्धा इथे अवेलेबल आहे, बट स्वस्त प्राइसमध्ये मिळणार आहे. तर लेहंगाचा बिझनेस ही तुमच्यासाठी उत्तम बिझनेस होऊ शकतो. रिटेल बिझनेस आज आपण त्याच्याबद्दल बोलणार आहे की महाराष्ट्राला जर एका व्यक्तीने रिटेल बिझनेस सुरू केला तर त्यांना कशी सुरुवात करायला पाहिजे किंवा काही अडचणी येत असतात, ते प्रत्येक वस्तूंची माहिती देणार आहे. तर लाईव्ह सेशनला कंटिन्यू पहा आणि शेअर करा तुमच्या फॅमिली मेंबर्सला किंवा तुम्हाला ज्यांना कोणाला म्हणजे बिझनेस करायचं असे एक संधी पाहिजे असेल त्यांच्यासाठी तुम्ही त्यांच्या हे लिंक शेअर करू शकता. तर नेहमी 2 वाजताच्या टायमावर आपण लाईव्ह सेशन करत असतो. तर 2 वाजलेले आहेत, लगभग लगभग वाजून गेलेले, 5-1-10 मिनिटं पुढे मागे होतात. बट लाईव्ह सेशन नेहमी शुक्रवारच्या दिवशी 2 वाजता होतो. तर तुम्ही मिस करत असेल तर तुम्ही नोटिफिकेशन नसेल, म्हणजे सबस्क्राईब नसेल केलं असेल चॅनलला, तर तुम्हाला नोटिफिकेशन नाही मिळणार. तर सर्वात अगोदर बेल आयकनला दाबवा की ज्याच्याकारणी जेव्हाही नवीन कलेक्शन अपडेट होत आहे किंवा तुम्हाला लाईव्ह सेशन पाहायचे तेव्हा लाईव्ह सेशनचं तुम्हाला माहिती मिळेल. तर आज आपण ह्याबद्दल बोलणार आहे की महाराष्ट्राला काही जिल्हे आहेत, काही गावं आहेत, तिकडनं कोणी एक रिटेल शॉप चालू केली तर कशा पद्धतीने ते पुढे स्टार्टअप करू शकतात, अशा पद्धतीचं त्यांचा बिझनेस राहणार आहे. तर नाशिक असो किंवा रायगड असो किंवा बीडचा जिल्हा असो किंवा तुम्हाला अगदी छोट्याशा गावांना करायचं असेल तरी तुम्ही करू शकता, कारण की महाराष्ट्रही खूप मोठा आहे, छोटा नाही आहे. भारतची जी जनसंख्या आहे 1,40,000 करोडची जी जनसंख्या आहे आणि दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर महाराष्ट्राची जनसंख्या येते, तर महाराष्ट्रालाही खूप जास्त जनसंख्या आहेत, लोक आहेत तिथे, शिक्षण घेतलेलं आहे खूप चांगल्या प्रमाणामध्ये. काही असेही आहे की जे बेरोजगारही आहे, तर त्यांच्यासाठी अति सुंदर संधी आहे. का गावा ठिकाणी मोस्ट ऑफली प्रॉब्लेम फेस करायला लागते की जेवढं शिक्षण झालेलं आहे तेवढीची इन्कम नाही मिळत, म्हणजे तेवढीची नोकरी नाही मिळत. कदाचित असंही होतं की बेरोजगारही बसायला लागतं 6 महिने 4 महिने, कारण की खेतीवाडीचा जो काम आहे तो आपला 3 ते 4 महिना किंवा 6 महिना काम चालतो. त्याच्यानंतरचा जो इन्कम आहे तो नाही होऊ शकत, कारण की तिथे एवढी रोजगारी नाही आहे. बेरोजगारी आपलं थोडंफार आहे, तर आपण काय करावं? तर हा व्यवसाय तुम्ही करू शकता. जे कोणी बेरोजगार आहे त्यांना नोकरीची संधी कमी पैशामध्ये करायला लागते, तर त्यांच्यासाठी साईड बिझनेस करा. जॉब जेव्हा करा जेव्हा तुम्हाला पाहिजे नॉलेज, ठीक आहे. जॉबसाठी मी तुम्हाला एकदम सरळ सांगणार आहे, जॉबचा मतलबमध्येच त्याचा अर्थ मिळलेला आहे, म्हणजे सापडलेला आहे. तर GOB job म्हणजे जॉईन अदर्स बिझनेस, म्हणजे तुम्ही शिका, बघा, तुम्हाला काही येतं तर तुम्ही करा. कारण की प्रत्येक व्यक्तीची काही ना काही एक टॅलेंट असतो, काही ना काही असतो, तर त्याच्यासाठी पहिला शिकावा खूप गरजेचं आहे. म्हणून आपण शिक्षण घेतो. शिक्षण झाल्याच्या नंतर जर तुमच्यापाशी एक जॉबची संधी आहे तर जिथेही तुम्ही जॉब करताय तिथे तुम्ही करा. अगोदर बघा कसा रिस्पॉन्स आहे, कसं काय आहे, तिकडं कसे माल येतात, कसं ज्यांचं छोटे छोटे वस्तूवर नजर ठेवली ना तुम्ही, तर तुम्हाला समजेल का हा माल कशा पद्धतीने विकताय ते लोक, कुठला माल मागवताय, कसं काम करताय. तर बेसिकली तुम्हाला जॉबची नॉलेज मिळून जाणार. त्याच्यानंतर तुम्ही जो जो कोणीही काम केला त्याच्यानंतर आपल्याला स्वतःचा बिझनेस तर सुरू करायचे, कारण की स्वतःचा बिझनेसच आपल्याला यशस्वी फुल लाईफ जीवन जीवू शकतो. तसा हा बिझनेस राहतो. आपण जेवढी मेहनत करू तेवढं आपल्यासाठी असतो, आपल्या बिझनेससाठी असतो, आपल्या परिवारासाठी असतो, आपल्या भविष्यासाठी असतो. म्हणूनच जर तुम्ही गावात ना कोणत्याही बीडचा जिल्हा असो किंवा तुम्ही नाशिकचे आहे, औरंगाबादचे आहे किंवा तुम्ही अगदी म्हणजे लांबच्या साईडचे असेल तरीसुद्धा काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. कपडा प्रत्येक राज्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात चालतो तसा हा कपडा आहे. तर इथेही एक लेहंगाचा जो कॉस्ट्युम आहे तो तुम्ही पाहू शकता. ह्याच्यामध्ये डबल दुपट्टा मिळणार आहे, म्हणजे हा तुम्हाला दुपट्टा अगदी छान विस्को फॅब्रिकमध्ये मिळत आहे, तसंच तुम्हाला सुपर नेटमध्येही मिळत आहे. लटकन तुम्ही पहा, अप्रतिम तुम्हाला इथे लटकन पाहायला मिळते आणि अगदी छान बुटीक कलेक्शन आहे, शोरूम स्पेशल कलेक्शन आहे. बट तुम्ही जसं सुरुवात करताय तर तुमचं एक असेल की आपलं बजेट रेंज किती ठेवावं. तर जर नवीन दुकान करताय तर 4 ते 5 लाख रुपये तुम्ही ठेवा जर स्टार्टअप करत असेल तर. आणि जर तुमचा ऑलरेडी स्टार्टअप आहे तर नवीन कलेक्शन ॲड ऑन करा. ओल्ड फॅशनचं माल कमी विक्री होतो आणि नवीन कलेक्शन मार्जिन जास्त देतो, नफा जास्त देतो. तसंच तुम्हाला हा बिझनेस खूप यशस्वी होणार फॅशनच्या हिशोबाने तुम्ही तुमच्या कलेक्शन तुमच्या दुकानामध्ये माल ठेवत असेल तर. तर मी तुम्हाला सांगेल की जर तुम्ही आता गुढीपाडवा येते, गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे 22 मार्चला गुढीपाडवा आहे आणि महाराष्ट्राच्या लोकांना माहीतच आहे गुढीपाडवा आपण कसा साजरा करतो. तो दिवस म्हणजे असं तर जानेवारी महिन्यामध्ये पहिला दिवस सुरू होतो वर्षाचा, म्हणजे 2023 म्हणजे पहिला दिवस असतो इंग्लिश कॅलेंडरच्या हिशोबाने आपण असं म्हणतो. आणि जे ॲक्च्युली जो पहिला दिवस आहे तो असतो गुढीपाडव्याचा नवा दिवस. तर त्या दिवशीचा अगदी छान आणि अगदी भारी तुम्हाला संधी आहे का त्या दिवशी तुम्ही त्या दिवसाचं कसं आहे का कोणत्याही टायमामध्ये शुभ मुहूर्त बघायची गरज नाही आहे. तुम्ही कोणत्याही टायमामध्ये तुम्ही कोणताही चांगला शुभ काम करू शकता. काही तुम्हाला टाईम पिरियडची गरज नाही आहे का हां ह्या टायमाला तुमचं शुभ मुहूर्त आहे तर ह्या टायमाला तुम्ही दुकान उघडली तर चांगली आहे. आपण जर गुढीपाडव्याच्या दिवशी प्लॅन करत असेल तर खूप चांगली संधी आहे. 22 तारीखला आहे तर लगभग लगभग तुमच्यापाशी टाईम पण आहे, वेळ पण आहे. तर वेळाच्या हिशोबाने तुम्ही नक्की इकडे भेट घ्या अजमेरा फॅशनमध्ये आणि तुम्हाला भरपूर कलेक्शन पाहायला मिळणार आहे. आणि बेसिकली मी तुम्हाला नक्की सांगणार आहे, जर तुम्ही साड्यांचा बिझनेस करताय तर तुमचा बिझनेस यशस्वी होणारच. घरातनं करताय, दुकानातनं करताय, शोरूममधनं करताय, गावात गावात विक्री करायचं काम करताय किंवा तुम्ही सेल लावायचं काम करताय. सेल म्हणजे कसं रविवारी, सोमवारी, मंगळवारी, बुधवारी असं काही ना काही बाजार असतात प्रत्येक जवळपास जसं असेल तसं तुम्ही तोही प्लॅटफॉर्म तुम्हाला मिळतो आणि त्याच्यानंतर ऑनलाईनचाही प्लॅटफॉर्म मिळतो. तर तुम्ही काय करा, तुम्ही स्टेटस वगैरे लावू शकता, तुम्ही दुसऱ्यांना फोटो पाठवू शकता, तुम्ही ते फोटोच्या थ्रू तुम्ही कुरिअर करू शकता त्यांना, किंवा तुम्ही काही company आहे जसे मीशो आहे, फ्लिपकार्ट आहे, त्या कंपनीच्या थ्रू तुम्ही इन्क्वायरी करा, ते तुम्हाला बेसिकली सर्व नॉलेज देणार.
UTL चलाने वाला कोई और.
आणि तसंच तुम्ही कलेक्शन पसंत करून म्हणजे त्यांना देऊ शकता, कस्टमरांना देऊ शकता.
उसको बोल, उसको काम कर लवड़े, काम कर लवड़े,
तशी ही व्हेरायटी पाहत असते तर तुम्ही आमच्यासमोर जुळू शकता. आरामात तुम्हाला रिझनेबल प्राईसमध्ये प्रॉडक्ट मिळणार आहे. बॉक्स पॅकिंगची सध्या व्हेरायटी नवीन आलेली आहे, ते तुम्ही घेऊ शकता.
काम कर, काम काम कर लवड़े, काम
काटापदराची साड्यांचे कलेक्शन अवेलेबल झालेले आहे, ते तुम्ही घेऊ शकता.
मीटर
हे पाहू शकता, याच्यामध्ये बारीक बारीक बुट्यांचं काम केलेलं आहे, अगदी बारीकीने जरकणचंही काम केलेलं आहे, विविंगचं काम केलेलं आहे. तसं हे कलेक्शन आहे.
काम कर जा
तर गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा काम करू शकतो. तर हा बिझनेस तुमच्यासाठी आहे. घरी बसल्या बसल्या जर तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट करायची तर ही कमी पैशामध्ये तर अजमेरा फॅशनमध्ये नक्की भेट द्या, कारण की छोटे छोटे बंडल बनतील.
मीटर. अरे मीटर
छोटे बंडल म्हणजे की तुम्ही पाहू शकता ह्या बाजूला 5 तुम्हाला कलर मिळून जाणार आहे, तर 5 वेगळी डिझाईन मिळून जाणार.
छोड़ ना.
तर हा एक बंडल आहे.
ओ
तसंच तुम्हाला बंडल सेट वाईज घ्यायचं आहे. कॅटलॉग मी तुम्हाला दाखवणार आहे.
और मीटर साला
हे पहा, लेहरिया कॉन्सेप्टची ही डिझाईन आहे. पर्टिक्युलर आजच्या ह्या लाईव्ह सेशनमध्ये आपण कलेक्शन नाही पाहते, बट तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगितलं तर नक्की मी नेक्स्ट शुक्रवारच्या दिवशीचा जो लाईव्ह येईल त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलेक्शन दाखवणार आहे.
मीटर
तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसं आवडतं, तुम्हाला जसं लागेल तसं ते कलेक्शन आपण पाहूया. तर कमेंट करायला विसरू नका.
तुझे
सध्या मी तुम्हाला सांगणार आहे, तर जर तुम्ही नवीन व्यवसाय करायचा विचार केलेला आहे तर गुढीपाडवाचा अगदी शुभ टाईम आहे, त्या टायमामध्ये तुम्ही करा.
त्याच्यामध्ये जर तुम्ही दुकान करताय ते 4 ते 5 लाख रुपयाचं इन्व्हेस्टमेंट ठेवा आणि कमी असलं तरी चालतं, बट जेवढा इन्व्हेस्टमेंट तुम्ही जास्त करणार तेवढा तुम्ही व्हेरायटी मेंटेन करू शकता. व्हेरायटी जास्त मेंटेन करणार तर तुम्हाला नफाही जास्त मिळू शकतो. कसा की कस्टमर आले त्यांना तुम्ही 4 वस्तू का दाखवणार तेव्हा ते एक वस्तू घेणार, तुम्ही 10 वस्तू का दाखवणार तेव्हा ते 3 घेणार. तर जेवढं तुम्ही दाखवणार तेवढं ते कस्टमर घेऊ शकता. तशाच पद्धतीने तुम्हाला उघडायची दुकान, तर तुम्हाला बेसिकली नॉलेज कसं घ्यायचं आहे किंवा काही अडचणी येत असेल तर डिस्क्रिप्शनवर आमचं 2 नंबर आहे, त्या दोन्ही नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि एक व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्या व्हॉट्सअप लिंकवरही सगळी माहिती घेऊ शकता. तर अदरवाईज आज आपण बोलणार आहे की कशा पद्धतीने गुढीपाडव्याच्या दिवशी आपण शुभ काम करू शकतो आणि तशाच दिवशी आपल्याला जर नवीन काही काम करायचं आहे तर तुम्ही हा संधी अप्लाय करू शकता. कलेक्शन इथे तुम्हाला भरपूर मिळणार आहे. साड्या म्हणा, कुर्ती म्हणा, ड्रेस मटेरियल म्हणा किंवा तुम्हाला मॅचिंग सेंटर उघडायचं असेल तोही अगदी छान, कारण की मॅचिंग सेंटर म्हणजे की फॉल, अस्तर, पेटीकोट, परकर ज्याला आपण म्हणतो ते, किंवा रेडीमेड ब्लाऊज वगैरे तेही खूप चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होते. तर जे वस्तू का जास्त विक्री होतात तुमच्या बजेट अकॉर्डिंग येणार तसे प्रॉडक्ट तुम्ही मेंटेन करा. कमी बजेट असेल तर एकच प्रॉडक्टमध्ये डील करा, म्हणजे साडी म्हणा, म्हणजे तुमच्या आजूबाजूला जो विस्तार आहे त्या विस्तारामध्ये साडी जास्त नेसताय किंवा कुर्ती जास्त घालताय किंवा जीन्स घालताय, जे काही घालत असेल ते प्रॉडक्ट ठेवा, तेच विक्री होणार. ठीक आहे. तुम्ही जर तिकडे कुर्ती नाही विक्री होते आणि तुम्ही कुर्ती ठेवली, साड्या तिकडे विक्री होतात, तर तुम्ही रॉंग चॉईस नका करू. म्हणून इथे जर तुम्ही आले तर तुम्हाला इथे सेल्स पर्सन दिले जाणार. तुम्हाला मराठी येते, गुजराती येते, तमिळ येते, तेलुगू येतो, कन्नडा येतो, आसामी येते, बंगाली येते, तर किंवा तुम्हाला जी कोणचीही भाषा तुम्हाला येत आहे, भारतची जी भाषा आहे, मदर टंग आहे, त्या मदर टंगमध्ये तुम्हाला इथे सेल्स पर्सन प्रोव्हाइड केलं जात असतं. ज्याच्या कारणे तुम्ही चॉईस परफेक्टली करणार, तुमच्या विस्तारामध्ये जी वस्तू काय चालणार तीच वस्तू इकडनं तुम्हाला दिली जाते. कारण की वन टाइम आम्ही बिझनेस नाही करत आहे, कंटिन्यू बिझनेस तुम्हाला करायचं आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही इथे तुम्हाला सपोर्ट करताय. तर तुम्ही नवीन जर आहेत आणि तुम्ही सुरुवात करायचा विचार करताय तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी म्हणजे 22 तारीखला मार्च टायमामध्ये, म्हणजे मार्च महिन्यामध्ये येते आपली गुढीपाडवा. त्या दिवशी तुम्ही शुभ मुहूर्त करू शकता. आणि त्या दिवशी खूप असंही आहे का कोणी ज्वेलरी घेतो, कोणी गाडी घेतो, काही ना काहीतरी घेतातच. तर आपण छोटासा बिझनेस करू शकतो. घरातनं गेला तरीही हा बिझनेस सक्सेसफुल आहे. आमच्याकडे 8,000पेक्षाही जास्त महिलाही जुळलेली आहेत, कारण की महाराष्ट्राकडनं अवॉर्ड मिळालेला आहे अजमेरा फॅशनला, की महिला सशक्तीकरणला पुढे घेऊन जाणारी एकच कंपनी अजमेरा फॅशन. जर तुम्ही एक गृहिणी आहे, घरात बसल्या बसल्या काही करायचा विचार करताय, काही वेळेस गृहिणी सपोर्ट तर प्रत्येक करते, कोणी स्टोन लावतो तर कोणी लटकन बनवतात, कोणी काही ना काही जे काही आजूबाजूला जे कामं येतात ते करतात, कारण की दोन पैसे आपल्याला पाहिजे परिवारसाठी, मुलांसाठी, सर्व काही ना काही ते पैशाची अमाऊंट मोठी नसते, पण एक विचार असा असतो का ह्याच्याने ही वस्तू का चाललं जाणार, म्हणजे दुधापाणीचा खर्च किंवा काही ना काही खर्च जे असतात ते एकदाचे निघेल, तर ते विचार करूनच आपण ते छोटे छोटे कामं करतो. बट जर तुम्ही एक मोठा पाऊल घ्यायचा विचार केलेला आहे आणि काही करून दाखवायचा विचार केलेला आहे, तर तुमच्यासाठी कपड्याचा व्यवसाय बेस्ट राहणार आहे. कपडा की म्हणला की सर्वांच्या शॉपिंग म्हणून खुशी होते, म्हणून कपडा खूप विक्री होतो. तर कपड्याचा बिझनेस तुम्ही आरामात करू शकता, कारण की बेसिकली आपली गरज आहे. आपल्याला कपड्या वगैरे चालणार नाही. आपण कितीही शॉपिंग केली तरी सुद्धा आपल्याला कमी आहे, कारण की कपडा आपल्याला खूप आवडतो आणि आवडणारी वस्तू का प्रत्येकांना आवडणारी वस्तू का, तर ती वस्तू का जर तुम्ही सेल करताय, घरात ना करताय, दुकानात ना करताय, जितनाही करताय, तुमची आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा तुमचं चांगलं व्यवसाय होणार, होणार, होणार. का होणार? कारण की आपली गरज आहे आणि कपडा आपल्याला खूप महत्त्वाचा पण आहे. आपण कपड्याचा यूज कुठे कुठे करतो ते तुम्ही पहा आणि त्याच्याने तुम्ही विचार करा की कपडा डिमांडेड आहे प्रत्येकांसाठी. असंच नाही किंवा महिला आहे किंवा जेंट्स आहे, लहान मुले आहेत, प्रत्येक लोकांसाठी कपडे गरजेचे आहे. आणि हा कपड्याचा व्यवसाय जर तुम्ही करणार तर खूप चांगला तुम्हाला रिस्पॉन्स येणार. तर हा बेसिकली आता जो काउंटर आहे तो राहणार आहे ड्रेस मटेरियलचा काउंटर. ह्याच्या पुढे आपण पाहूया मॅचिंग सेंटर ज्यांना उघडायचं आहे त्यांच्यासाठी हा एक काउंटर आहे, जिथे तुम्हाला ब्लाऊज पीस, रेडीमेड ब्लाऊज मिळून जाणार आहे, स्टिच ब्लाऊज पीस मिळणार आहे. हे पहा, 55 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस राहते. हे प्राइस रेंज मी तुम्हाला स्टार्टिंगची सांगते, कोणताही पर्टिक्युलर पीस मी तुम्हाला नाही सांगते का ही प्राइस ही जी. आणि हे तुम्हाला जे ना पॅडेड मिळणार आहे, पॅडेड राहणार आहे, प्रिन्सेस कट मिळणार आहे, लिटरी थ्रेडवर्कमध्ये मिळणार आहे. तुम्हाला कलरफुल ऑप्शन ही भरपूर पाहायला मिळणार आहे, डिझाईन ऑप्शन ही भरपूर पाहायला मिळणार आहे. जसं तुम्हाला हवं असेल तसं तुम्हाला हे पर्टिक्युलर प्रॉडक्ट पाहायला मिळत आहे. तर हे मी तुम्हाला दाखवते ब्लाऊज पीस. जर तुम्हाला अजूनही कोणते कलेक्शन लाईव्ह सेक्शनमध्ये पाहायचं असेल तर कमेंट करा जे आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जे आणि नोटिफिकेशन येईल आणि नोटिफिकेशन आल्यावर तुम्ही प्रश्न विचारू शकता आणि तुमच्या मनातले प्रश्नाचं उत्तर मी नक्की तुम्हाला देणार. तर आजच्या लाईव्ह सेशनमध्ये एवढंच. आपण पुन्हा भेटूया लाईव्ह सेशन पुढच्या शुक्रवारच्या दिवशी करूया. तर नक्की 2 वाजता तुम्ही या आणि तुमच्या मनातले प्रश्न विचारा, किंवा आता बघत आहे तुमच्या मनात आताही काही प्रश्न असेल तेही तुम्ही सांगा. अजमेरा फॅशनबद्दल मी तुम्हाला 2 लाईन नक्की सांगणार आहे. मॅन्युफॅक्चरिंग असून सुद्धा कोणत्याही मिडिएटरला डायरेक्टली, म्हणजे कोणी मिडिएटर किंवा होलसेलर, दलाल हे कोणी नाही आहे. तुम्ही डायरेक्टली फॅक्टरी प्राईस म्हणा प्रॉडक्ट घेऊ शकता. अजमेरा फॅशन एक ब्रँड आहे, सुरतची सर्वात मोठी ब्रँड आहे आणि जी तुम्हाला डायरेक्टली फॅक्टरी प्राईस म्हणा प्रॉडक्ट देते आणि त्याच्यामध्येही कलर देतात, डिझाईन देतात. तर कस्टमर एक छोटे छोटे कस्टमर असतात, अगदी बारीक प्रमाणामध्ये करायचं असतं, त्यांच्यासाठी उत्तम सपोर्ट असतो. म्हणूनच तुम्हाला तशा पद्धतीने आम्ही सपोर्ट करतो आणि वन टाइम सपोर्ट नाही आहे. मी पुन्हा सांगेल, तुम्ही कंटिन्यू आमच्यासंग जुडून राहणार. रेग्युलरचे व्हेरायटी तुम्ही पाहू शकणार, रेग्युलरचे कलेक्शन घेऊ शकणार. तसा हा बिझनेस आहे, भविष्याचा बिझनेस आहे, एक वेळेस करा.
नाही जमत तर तुम्ही घरातनं सुद्धा करा. दुकान घेणं असं गरज नाही आहे. दुकानामध्ये थोडंसं इन्व्हेस्टमेंट थोडं जास्त पाहिजे, कारण की माल जेवढं चांगलं तुम्ही दाखवणार तेवढंच कस्टमर अट्रॅक्ट होणार. घरातनं करताय तर धीरे धीरे ते स्टार्टअप होणार आणि धीरे धीरे कस्टमर बनेल, त्याच्यानंतर तुम्ही दुकान स्वरूपमध्ये मोठा करू शकता. कारण की मोस्ट ऑफली तुमच्यापाशी कस्टमर बेस बनून गेलेला आहे. कस्टमर बेस बनल्याच्या नंतर तुम्ही मोठाही करू शकता. बट तुम्ही कुठे ना कुठे थांबता का, कदाचित नाही काय झालं तर पैसे वाया गेले की पैसे नाही जमले तर, म्हणून तुम्ही छोटासा स्टार्टअप तुमच्या पैशामध्ये करा. तो आहे कपड्याचा व्यवसाय. तर आजच्या लाईव्ह सेशनमध्ये एवढंच. तुमचे प्रश्न नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आजची लाईव्ह आपण इथेच संपूया, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय महाराष्ट्र.